Prem Karuya Khullam Khulla हा चित्रपट तुम्हाला आठवतो का? या चित्रपटात अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, रेखा राव, रमेश भाटकर, किशोरी शहाणे यांच्या मुख्य भूमिका होत्या. पण या सगळ्यात एक पात्र प्रेक्षकांच्या चांगलंच लक्षात राहिलं होतं, हे म्हणजे ambu. केसांच्या वेणीची हटके हेअरस्टाईल असणारी ही ambu या सगळ्या कलाकारांमध्ये चांगलीच भाव खाऊन गेली होती. या अंबूचं पात्र vidya patwardhan यांनी साकारलं होतं. vidya patwardhan यांना या चित्रपटामुळे चांगलीच लोकप्रियता मिळाली. vidya patwardhan केवळ अभिनेत्रीच नाही, तर त्यांचे मराठी चित्रपटसृष्टीसाठीचे योगदान हे अमूल्य आहे. त्या खरं तर बालमोहन शाळेच्या शिक्षिका. या शाळेत ते चित्रकला शिकवायच्या, पण त्यांनी अनेक कलाकारांना घडवलं आहे. त्या शाळेत शिकवत असतानाच त्या बालनाटकाची जबाबदारी त्यांनी घेतली आणि त्या दिग्दर्शन करायला लागल्या. आणि यातील अनेक बालकलाकार आज मराठी चित्रपटसृष्टीतील सुपरस्टार बनले आहेत. मराठी चित्रपटसृष्टीसाठी इतके अमूल्य कार्य करणाऱ्या vidya patwardhan गेल्या अनेक वर्षांपासून दुर्धर आजारामुळे अंथरुणाला खिळून पडल्या आहेत. त्यांना चालताही येत नाही. त्यांच्या जवळचं कोणतेही नातेवाईक नसल्याने बालमोहनमधील शिक्षक तसेच विद्यार्थी, कलाकार मंडळी त्यांची गेल्या अनेक वर्षांपासून सेवा करत आहे. त्या सगळ्यांनीच मिळून एका महिलेची त्यांच्यासाठी नियुक्ती केली असून त्यांच्या सगळ्या औषधोपचाराचा खर्च देखील हीच मंडळी करतात. त्यांच्यासाठी काही मदत मिळावी म्हणून नेहमीच काही वेगवेगळ्या उपाययोजना देखील ते लोक आखतच असतात. vidya patwardhan यांच्यामुळे मराठी चित्रपटसृष्टीला अनेक नवीन कलाकार मिळाले आहेत. त्यांचे हे योगदान कधीही न विसरण्यासारखे आहे. यासारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.